वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेचं निवेदन करावं आमची आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जळांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता बस ते बसलेले उपोषण ह्याला असताना इग्नोर करण्याचा निर्णय घेतला असं त्या ठिकाणी दिसतंय कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे पक्षाच्या वतीने आम्ही असणारा भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही ना ना ते जर जा झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे बोलवतील की न बोलवतील हे सांगत सांगता येत नाही परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी आता हे फसवं राजकारण चाललं आहे हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट जयांगी पाटील यांना आज निरोप पाठवलेला आहे मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही त्यांनी इंडिपेंडेंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात किंवा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल तो, सु, ये, तो त्यांनी असा करावा अशी आम आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत आपण आता विचारा

तसा महत्वपूर्ण प्रश्न आहे शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला जी आर काढला आपण पाहिला गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत लोकसभा निवडून गेली नि निघून गेली तर मग या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल आणि गेल्या ऐंशीपासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतो आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेलं आहे पुन्हा ते असणारं वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या किंवा आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतो आहे हा प्रश्न पुन्हा डावरला जाऊ नये म्हणून आम्ही असं जरांगी पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी आला की आम्ही सांगतो आपल्याला अजून आलेला नाही निवडणूक असं ओबीसी मधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस आयड अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते त्याचा आम्ही स्वागत करतोय कोणाला ते माझं म्हणणं साहेब ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या त्यांचं धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता येते त्याचं आम्ही स्वागत करतो जागा काय आहे तुमच्याकडे संपर्क का पुन्हा वाटपाय वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे म्हणजे वर्तमानपत्रातून की चाळीस जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये घेऊ गय। करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे दुसरं ज्यावेळेस आमच्याशी असताना अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर आठी चाहिश, आठी चाहिश तुम्ही तिघे आपसामध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असणारा समजोता करू त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती कोणाच ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा ज्याच्यावरती दोन तीन चार असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व करावं आणि जे रिझॉल्व होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असं त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची त्याची आम्ही वाट बघतो बैठकीत असं म्हणाले म्हणजे उद्धव ठाकरे गट त्यासोबत एनसीबी सोबत चर्चा झालेली आहे शरद पवार गटासोबत मात्र काँग्रेस सोबत युती संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही जेव्हा रमेश चेन्नीथल हे महाराष्ट्रात येतील तेव्हा काँग्रेस संदर्भात चर्चा आम्ही करू तर दोन वेळा रमेश रमेश चेन्नीथल हे महाराष्ट्रात आले मुंबईत आले तुमची काही चर्चा झालेली आहे का युती संदर्भात नाही माझी त्यांच्याबरोबर काहीही चर्चा नाही आणि आमची असणारी चर्चा जी आहे ते डॉक्टर दैरवान फुंडकर आणि त्यांची टीम जी आहे ती करते त्यांनी जे काही आम्हाला असं फीडबॅक दिलं की ही हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे ते इंटरनल चर्चेमध्ये ते मग निर्णय घेणार आहेत त्या ह्याच्यामध्ये

याच्याबद्दल दुमत नाही पण पोलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करते करण्या करू इच्छी मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की आम यांच्याबरोबर आपण करू नये माझं म्हणणं असं आहे की तिथं त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यादा हा निर्णय का घेतोय तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं असणारं डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझौता करण्यासाठी <coughs> आमची ओपन भूमिका होती त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते की ते म्हणत होते काढण्याची गरज नाही आहे आणि आज आपल्याला आहे की त्याच्यापैकी काही जणं जे आहेत ते बी जे पीच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय तर बी जे पीने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचासुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा हा महत्त्वाचा आहे सर अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले अजूनही काही काँग्रेस लोक आमदार जाण्याची शक्यता आहे काय हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जणं जातील असं माझं सगळं म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पोलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली मोदींना ज्यांना ज्यांना नाचवायचं आहे एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते बी जे पी मध्ये सहसा सरळ निघून जातील शरद पवार यांच्या गटाच्या संदर्भात उद्या निर्णय लागणार आहे कपात्रते संदर्भात आणि आज अशी चर्चा सुरू आहे की काँग्रेस आणि शरद पवार गट हे होते काँग्रेसमध्ये काँग्रेसने माहिती आहे शरद पवार मला माहित नाही माझ्याशी कोणी ह्या गोष्टी शेअर केलेल्या नाही ते ना आता मी मी ज्योतिषी अजून झालेलो नाही तर मी महाविकास आघाडी बैठक देखील गेली अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा सा साथ सोडलेला पक्षा आहे पक्षाचं जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत आहे म्हणजे सरळ आरोप जो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे तुम्हाला काय वाटत आहे त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का कारण का ती मोठे गे चेहरे गेलेले आहेत होता काँग्रेस पार्टीनेच याच्यावरती असं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे इतर जणं कोणीच त्याच्यावरती माझ्यांना उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं सर नारायण राणे यांनी ट्विट केलेलं आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात जरांगे पाटील यांनी काल एक वक्तव्य केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार आहे तर त्यांनी असं ट्विट केलं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली आहे आणि जर मोदी महाराष्ट्रात आले तर असल मराठा समाज काय असतो हे आम्ही जरांगे पाटील यांना दाखवून देऊ नो कॉमेंट संदीप एक्झॅक्ट झाली जरांगे पाटिल दोबारा अनसन पर बैठे हैं। उनकी दो मांगे थी एक कुंबी मांग थी और दूसरा जो था गरीब मराठा जो है उसको आरक्षण मिलना चाहिए ये जो आरक्षण मराठा आरक्षण की बात वहां पर थी सरकार ने अधूरी रखी थी और यही कहा कि एकनाथ शिंदे का जो कमीशन बैठा है उसके बाद में इसका फैसला लिया जाएगा और ये भी बताया गया था कि अधिवेशन जो है सरकार लेगी और उस पर निर्भय होगा और उस पर निर्णय होगा लेकिन अभी दिखाई दे रहा है कि शासन अधिवेशन इस इश्यू पर होगा या नहीं होगा इसकी कोई जानकारी नहीं है लेकिन मार्च के पहले हफ़्ते में आचार संहिता लगने की उम्मीद है और उसके पहले महाराष्ट्र असेंबली बुलाना ज़रूरी है और बजट पेश करना जरूरी है ऐसा मैं मान के चलता हूँ वोट अकाउंट लेना ज़रूरी है तो उसमें अगर ये ले रहे हैं तो मैं समझता हूँ कि उस पर कोई चर्चा नहीं होगी बातचीत नहीं होगी अनशन पर बैठे हुए जारांगे पाटिल इनकी तबीयत जो है वो पूरी तरह से बिगड़ चुकी है उनके नाक से खून बह रहा है ऐसा बताया जा रहा है हम लोग ने उनको पार्टी की तौर से एक संदेशा भेजा है कि एक पॉलिटिकल लड़ाई है आप अपने शरीर से इसके साथ में लड़ रहे हो उसके साथ में बैठ के आपको पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और ये पॉलिटिकल लड़ाई आपको लड़नी है तो आपको इस लोकसभा में जालना की कॉन्स्टिट्यूंसी से कॉन्टेस्ट करना होगा और वो कांटेस्ट जो है किसी पॉलिटिकल पार्टी से नहीं तो इंडिपेंडेंट आपको कांटेस्ट करना होगा क्योंकि अगर आप किसी पॉलिटिकल पार्टी के साथ जाते हो तो जिस तरह से दूसरे आमदारों का मुंह दबाया जाता है वैसे आपका भी आवाज़ दबाई जाएगी और आपको कहने का बात नहीं होगा हम लोग उम्मीद करते हैं कि जहानंगी पाटिल जो है ये एक पोलिटिकल इशू है इसको समझ में लेते हुए इलेक्शन के बारे में लड़ने के बारे में जो है वो भूमिका लेंगे और लोगों को बताएंगे ऐसा हम हम लोग उम्मीद करते हैं किस तरह से देखिए जब हमने जब हमने सुझाव भी दिया है तो इसका मतलब यही है कि हम उसको उनके साथ रहेंगे लेकिन उनसे यही कहेंगे कि ओबीसी का आरक्षण अलग होगा और मराठा समाज का आरक्षण आरक्षण जो है वो अलग होगा दोनों को मिक्स करने की कोई ज़रूरत नहीं कुंडी की मांग तो उनकी पूरी हो चुकी है मतलब जो कुंडी तो सरे पहले भी था, था वहाँ पर तो इसलिए उनका जो ये था कि रिश्तेदारों की बात वहाँ पर थी तो उस पर अभी तक सरकार ने कोई स्पष्टता नहीं दी है कि रिश्तेदारों का होगा या नहीं होगा थैंक यू मराठी हेवती थे

एम uh, बी को बताई दी थी कि वो अपने आप में अगर 48 सीटों का बंटवारा करे तो हमको कोई एतराज़ नहीं है जो इंडिविजुअल पॉलिटिकल पार्टीज़ है उनके साथ में बैठ के हमको जो सीट चाहिए उनसे हम लोग बातचीत करेंगे अगर उनका अगर समझौता नहीं हुआ है तो मैं समझ मैंने उनसे कहा कि uh, हर पार्टी की डिमांड जो है वो पूल करते हैं और पूल करने के बाद जो इंडिविजुअल सीट्स है उस पर फैसला हो जाएगा कि भैया ये सीटें उनको दी है जहाँ दो पार्टियाँ मांग कर रही है तीन पार्टियाँ मांग कर रही है चार पार्टियाँ मांग कर रही है जहाँ दो है वो दोनों बैठ के फैसला करे कि कौन छोड़ने के लिए तैयार कौन लड़ने के लिए तैयार है जो तीन है वो तीनों पार्टी तय कर ले जहाँ चार है वहाँ पर चार तय कर ले जहाँ पर डिसीजन नहीं होता है वो कमेटी बैठ के फैसला करेंगे अगर ये सिस्टम अगर अपनाते हैं तो मैंने उनसे कहा कि भैया समझौता जल्दी हो सकता है लेकिन लेट हो रहा आपको लगता है इसी वजह से नेता भी छोड़कर जा रहे हैं पार्टियों पर नहीं नेता ने ने और सीट शेयरिंग का कोई संबंध नहीं जिनको जाना है वो तो जाएंगे ही क्योंकि उनको जेल से बचना है मैंने तो पहले कहा कि मोदी जी का फंडा एक ही है आप अगर हमारे पास आओ तो आप गंगा में धु, धुले हुएर बन जाओगे नहीं तो तो तो। आप आप में दिखाई दोगे? एक खबर आई थी एनसीपी एनसीपी और कांग्रेस के की कर कर चुकी चुकी है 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 इस पर आपकी क्या? ख्याल आप आप तो से जब तो बातचीत का नहीं खत्म हो गई वो चंद्रलालिके माला महीती है। मला जेवढी माहिती त्या आहे त्याच्यामध्ये कलेक्शन ऑफ डेटाच्या सिस्टमवरनं त्यांचा वाद आहे का त्यांचा जो काही आक्षेप मला असणारा दिसतो आहे की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातो आहे त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय सर आपली मालूम नाही मुझे कोई पिटीशन की आ, कोई जानकारी नाहीये सर, सर मनोज दरांगे संदर्भात बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची यांनी सांगितलं डोक्यावर पडलेला माणूस आहे तो काही गडबड करतो आणि आता त्यांनी मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करांगेचा सुरु आहे असं वक्तव्य एका चळवळीतल्या व्यक्तीबद्दल केलं जात कसं बघतोय नारायण राणेंच्या वक्तव्याकडे राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे खालावलेला आहे एकमेकांबद्दल जो आदर पाहिजे तो आदर राहिलेला नाही आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते होत आहे महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे किंवा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं बदलाव लगता फेकून दयाव लगत ये लोकसभा विधानसभा मधे लोक नवीन पानी ठिकाणी अपेक्षा सर महाराष्ट्र में महाविकास के लिए बीजेपी कोई ऑफर आया है देखिए बीजेपी की ये जो ऑफर है मैं ये मान के चलता हूं कि 370 रद्द करने के बाद राम मंदिर का निर्माण करने के बाद कॉमन सिविल कोड की भाषा करने के बाद और कुछ उनके स्टेटों में लागू करने के बाद भी जब दूसरे पार्टियों को ख़त्म करने की बात होती है तो मैं ये समझता हूँ कि उनके पाँव के नीचे की मिट्टी खिसक गई है और उनको ये लगता है कि अपने को अगर बचना है कि दूसरे का मकान तोड़ दो उनका मकान टूट गया तो अपने अपना जो है वो साबुत रहेगा ऐसी उनकी राजनीति है इसलिए ये पूरी तरह से डर चुके हैं ऐसा मैं मान के चलता नेशनल प्रस्पेक्टिव में अगर टीएमसी खुद लड़ रही है कांग्रेस के बिना आम आदमी पार्टी पंजाब दिल्ली गोवा में अपने आप लड़ रही है इंडिया अलायंस के बिना आपको लगता है कि कहीं ना कहीं बीजेपी को हटाने का कार्यक्रम है वो ऑलमोस्ट पेपर पे समाप्त हो मेरे हिसाब से जो है वो जो इलेक्शंस हुए बंगाल में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई आज जो है पंजाब में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई बिहार में इलेक्शंस हुए बीजेपी वहां पे सफाई हुई है तो ये उनका सफाया होते जा रहा है और आज जो है वो किसानों का आंदोलन दोबारा शुरुआत हो चुका है तो इसका मतलब ये हुआ कि इनका जो राम मंदिर का जो मामला था और ये कह रहे कि राम मंदिर के इशू पर हम लोग आएंगे <coughs> किसानों ने उस मामले को तो तहस नहस कर दिया और एमएसपी प्राइस का कानून बनाने की बात की है अभी तो ये बना भी नहीं सकते सिर्फ ऑर्डिनेंस निकाल सकते हैं. थैंक यू चल अच्छा गया